चिंतन नारायण नारायण. आणि महाराज चित्तावर बोलायला लागले, मनावर नाही, बुद्धीवर देखील नाही. कारण अंतःकरण चतुष्टय सर्वांना माहिती आहे, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. अंतःकरण चतुष्टय. आणि शंकराचार्यांनी आत्मस्वरूपाची सिद्धी करताना अगोदर अंतःकरण चतुष्टयाला बाजूला काढले. मनोबुद्धी अहंकार चित्तानि नाहम न चक्षुश्रोत्र जिह्वे न च घ्राण नेत्रे न च व्योम भूमिर्न तेजो न वायु श्चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. त्याच्यात पहिला अंतःकरण चतुष्टयाचाच विचार आहे, मन, बुद्धी, चित्त, अहंकार. मन जरा स्थूल आहे, बुद्धी त्याच्यापेक्षा सूक्ष्म आहे, पण चित्ता एवढी नाही. चित्त म्हणजे पार आतला गाभा आहे, सूक्ष्म आहे चित्त. मन स्थूल आहे हो. मनाला उगा नाव आहे ते, वाया मन हे नाव एरवे कल्पनाची सावेव जयाचे निसंगे जीवदशा वस्तू. महाराज म्हणतात याच्या संगतीनं जीवदशा आली. कल्पनेचाच वीस्तार आहे सारा. मन म्हणजे काय? विचारसागरामध्ये पंडित निश्चलदासजींनी मन आणि बुद्धीची व्याख्या सांगितली. अंतःकरणरूपी अधिष्ठानाच्या ठिकाणी निर्माण झालेल्या संशयात्मक वृत्तीला मन म्हणावं. अंतःकरणरूपी अधिष्ठानाच्या ठिकाणी उत्पन्न झालेल्या निश्चयात्मक वृत्तीला बुद्धी म्हणावं. विठ्ठल विठ्ठल. पण चित्त हे बुद्धीपेक्षाही सूक्ष्म आहे. मन तर स्थूलच आहे, त्याच्या संकल्प विकल्प आहे. बुद्धी निश्चयात्मिका आहे. भगवान गीतेत सांगतात, व्यवसायात्मिका बुद्धी रेकेह कुरुनंदन. बुद्धीच्या निश्चयातही ताकद आहे, नाही असं नाही. किती ताकद आहे? अगदी ब्रह्मनिश्चयापर्यंत आहे. बुद्धी निश्चये आत्मज्ञान ब्रह्मरूपा भावी अपना आपण ब्रह्मनिष्ठा राखी पूर्ण तत्परायण अहर्निशी. पण बुद्धीपेक्षा सूक्ष्म चित्त आहे, कारण बुद्धीला ग्रहण होत नाही ते भगवत तत्व. उपनिषद सांगतंय, एषु सर्वेषु भूतेषु गूढोत्मान प्रकाशते त्वदग्रियाया बुद्ध्याः सूक्ष्मयः सूक्ष्मतत्व अदर्शिभिः. कितीही सूक्ष्म जरी बुद्धी असली तरी हे आत्मतत्व फार गूढ आहे. गूढोत्मा शब्दामध्ये गूढ इव आत्मा, इव हा पंचमी विभक्तीचा प्रयोग आहे. प्रथम पद प्रधान आहे तत्पुरुष समासामध्ये. रहस्यमय आहे तो आत्मा इत्युक्तेन न प्रकाशते. तरतम प्रत्ययान बुद्धी जरी सूक्ष्म असली, सूक्ष्म सूक्ष्मत्तर आणि सूक्ष्मतम तरी सुद्धा न प्रकाशते, त्या बुद्धीला ते भगवत तत्व ग्रहण होत नाही, कारण गूढोत्मा ते गूढ आहे, रहस्यमय आहे. पण चित्त एक अशी स्थिती आहे की ते बुद्धीपेक्षाही सूक्ष्म आहे. विठ्ठल मन तर उथळ आहे, वर आहे, ते चंचलच आहे, त्याचं बरचसं काम बुद्धीवर अवलंबून आहे. कोणाचं? मनाचं. ते जोडून घ्या आता. मनाचे संकल्प पाववील सिद्धी, जरी राहे बुद्धी याचे पायी. पण चित्त जे आहे ते बुद्धीवर अवलंबून नाही, मनावर तर नाहीच, कारण मन आणि बुद्धी चित्तावर अवलंबून आहेत. विठ्ठल विठ्ठल. म्हणून चित्त फार महत्वाची स्थिती आहे आणि त्या चित्तामध्ये उत्पन्न होतात वृत्ती. जसं समुद्रामध्ये उत्पन्न होतात लहरी. आता लहरी म्हणजे पाणीच आहे बरं का. पुन्हा आणखी तुम्ही असं समजू नका की वृत्ती म्हणजे फार काही वेगळं नाही, ते चित्तच आहे. पण जशा समुद्रामध्ये लहरी आहे, लहरी म्हणजे पाणीच आहे का नाही? पण कशाने तयार होतं? पाण्याच्या आणि वाऱ्याच्या संयोगाने. वारा काय करतो? पाण्याला खेचतो पुढं, आकर्षित करतो, ओढतो, कर्षण करतो वायूचं. तेव्हा काय उत्पन्न होतात?